सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे निपुत्रिकाला पुत्रदान करणारे सर्वज्ञ सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका झाडाखाली आसनस्थ बसले असताना एक ठाकूर स्वामींच्या भेटीला आला व स्वामींना विनंती करून आपल्या आवारात म्हणजे घरी घेऊन गेला व स्वामींना मर्दना मादने देऊन आरोगणा दिली, पानसुपारी देऊन शयनकक्षात स्वामींच्या निद्रेची व्यवस्था केली व स्वामींचे सौंदर्य अथवा श्रेष्ठ पुरुष म्हणून तो निपुत्रिक असल्यामुळे संततीच्या अपेक्षेने सर्वज्ञ हे अमोघ वीर्य आहेत, म्हणजे वाया न जाणारे फलप्रद असे आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या वडील राणीला शृंगार करून स्वामींकडे पाठवले. तिने स्वामींच्या श्रीचरणाची थोडा वेळ सेवा केली व स्वामींना विनंती करू लागली की जीजी मला पुत्र व्हावाजी. तेव्हा स्वामी म्हणतात, पण बाई आम्हाला प्रवृत्ती नाही, तुम्ही जा. तिने जाऊन सर्व व्यवस्था ठाकूरांना सांगताच ठाकूराला वाटले की माझी मोठी राणी कदाचित स्वामींना आवडली नसावी, म्हणून त्याने त्याच्या दुसऱ्या राणीला पाठवले. परंतु तिने उंबऱ्याच्या आत पाय ठेवताच स्वामी म्हणतात, बाई तुम्ही आल्या पावली परत जा. बाहेरच्या बाहेरच राणीला पाठवले. म्हणून तो ठाकूर स्वतः स्वामींकडे आला व अतिशय नम्रतेने स्वामींना विनवू लागला की जीजी मी निपुत्रिक आहे, मला पुत्र नाही, म्हणून संसार सुखाच्या संतती अपेक्षेने मी माझ्या राणींना आपल्याकडे पाठवले, ही माझी चूक आहे, परंतु जीवनामध्ये आशा अपेक्षा मला स्वस्थ बसू देत नाही, तरी देवा मला पुत्रदान द्यावे जी. तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्हाला पुत्र होईल हो. आणि काय आश्चर्य, त्याच महिन्यात त्याच दिवशी मोठ्या राणीकरवी ठाकूराला पुत्र झाला. नऊ महिने नऊ दिवस स्वामी ठाकूराच्या इथे थांबले. मर्दना मादनेचा, आरोगणेचा, सेवेचा, दास्याचा सर्व लाभ ठाकूराला झाला व ज्या वेळेस बाळ जन्माला येणार त्या वेळेला स्वामींनी दुसरीकडे बीजे केले. अशा प्रकारे स्वामींनी ठाकूराला आपल्या चार दानांपैकी लीळादानाचा एक पुत्र दिला, नव्हे पुत्रदान केले. आता ठाकूर मनोमन सुखावला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे, सृष्टीमधील प्रत्येक जीवाला अपेक्षा ही असतेच. माणसाची आशा ही शेवटच्या क्षणापर्यंत अंतःकाळी सुद्धा काही आशा अपेक्षा असतात. तेव्हा स्वामींकडे काही भक्त सहेतुक भावनेने येत असत, त्यापैकीच हा ठाकूर एक होता. स्वामींनी सुद्धा त्यांना जे पाहिजे होते ते दिले. म्हणजे जीवाने जर परमेश्वराला ठाकूरासारखे भावपूर्वक आळविले, प्रसन्न केले तर परमेश्वर आपल्याला जे पाहिजे ते देतील, यात मुळीच शंका नाही. असे परमेश्वराला प्रसन्न करता आले पाहिजे. पूर्वक नवेस्त ठाकूराला स्वामींच्या ठिकाणी भजन पूजन घडले व मनाची तृप्ती झाली. आपणही ठाकूरासारखी नम्रभावे सेवा केली तर व ज्ञाना प्रेमाची अपेक्षा केली तर स्वामी नक्की देतील. फक्त अधोगतीच्या अपेक्षेपेक्षा ऊर्ध्वगतीची अपेक्षा असावी, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.